स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अक्षय तृतीया. सर्वात प्रथम या शुभ मुहूर्तावरती तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीयेचा दिवस म्हटला की माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा तर आज आपण आवर्जून करायची आहेच. या दिवशी सोने, चांदी या वस्तू खरेदी करण्यासाठी सुद्धा अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. त्याचबरोबर नवीन घर, गाडी या गोष्टींना सुद्धा घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी हा दिवस जो आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. त्याचबरोबर पितरांची सेवा सुद्धा या दिवशी केली जाते. आणि पितृदोष जर आपल्या घराला लागलेले असतील तर या दिवशी पितरांची विशेष अशी सेवा आपण करायची असते. त्यामुळे आपल्याला लागलेले पितृदोष जे असतात तर ते कमी होण्यास मदत होत असते. तर या सगळ्या गोष्टी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिलेले नसतील तर नक्की पहा आणि नक्की तुम्ही आज तुमच्या घरामध्ये पितरांची सेवा आणि भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये खूप संकटे असतील, खूप प्रॉब्लेम असतील, आपल्या घराला नजरदोष लागलेले असतील, बाधा असतील, कटकटी होत असतील, घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील किंवा मग शेजाऱ्यांची आपल्या घरावर वाईट नजर असेल, नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये असेल. बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा ही अशी जागा आहे की त्या ठिकाणाहून नकारात्मकता सुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकते किंवा सकारात्मकता सुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकते. त्याच्यामुळे ते आपल्या हातामध्ये आहे की आपण आपल्या घरामध्ये नकारात्मकता घेऊन यायची किंवा मग सकारात्मकता घेऊन यायची. त्याचमुळे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती आपल्याला आज हळदीचं लेपन करायचं आहे. छान सुंदर अशी रांगोळी काढायची असते. जी आपण रांगोळी काढतो, जी पण शुभचिन्ह आपण आपल्या मुख्य दरवाजावरती काढत असतो, ही शुभचिन्ह असतात ती आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी घेऊन येत असतात, आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता घेऊन येत असतात. परंतु तरी सुद्धा आपल्याकडे असे काही प्रॉब्लेम असतात की आपल्या घराला नजर लागते, कुठल्याही गोष्टी आपल्याला जर करायला गेलो त्या कुठेतरी खंडित होत असतात, त्या गोष्टी पूर्णत्वास जात नाहीत. कुणीतरी आपली प्रगती बघून जळत असतं आणि आपली प्रगती काही लोकांना सहन होत नाही. असेच जर लोक तुमच्या आयुष्यात असतील, तुमच्या शेजारी पाजारी असतील, तर त्यांच्यावर आपण त्या गोष्टीवर अशा नजरदोष जर लागलेले असतील, आपल्या ह्या वाईट नजरेपासून जर आपल्या घराचं संरक्षण करायचं असेल तर त्याच्यावर आपण अतिशय महत्त्वाचा उपाय आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.
तर हो, अक्षय तृतीयेचा हा दिवस जो आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी जे पण आपण कार्य करतो त्याचा कधीही क्षय होत नाही, ते कधीही नष्ट होत नाही. यामुळेच आपण या अक्षय तृतीयेच्या दिवशी काही सेवा या भरपूर करत असतो, उपाय देखील भरपूर करत असतो. त्याचबरोबर नवीन गाडी असेल, नवीन घर असेल, या गोष्टींची सुद्धा या दिवशी खरेदी करत असतो. याला कारण हेच आहे की या दिवशी केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या कधीच वाया जात नाहीत किंवा मग त्या कधीच मोडाव्या लागत नाहीत. त्यामुळे या दिवशी या गोष्टी खरेदी आपण करत असतो. त्याचप्रमाणे हा उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा आहे, कारण आपण जर हा उपाय या दिवशी केला तर तो कधीच वाया जाणार नाही. त्याचा जो परिणाम आहे तर तो जास्तीत जास्त सकारात्मक आपल्या घरामध्ये होईल, म्हणजे जास्तीत जास्त सकारात्मकता आपल्या घरामध्ये घेऊन येईल. नकारात्मक ऊर्जा बाहेरच राहावी, आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता दिवसभराच्या ज्या सेवा आहेत, जे पण आपण उपाय आहेत ते आपण करणार आहोतच. त्यानंतर संध्याकाळी आपल्या घरामध्ये नेहमीप्रमाणे आपण धूप, दीप, अगरबत्ती या गोष्टी करायच्या आहेतच. परंतु संध्याकाळी सहा नंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे, जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, अशा मुख्य दरवाजाच्या समोर म्हणजे मुख्य दरवाजावरती आपल्याला रोज एक दिवा लावणं देखील खूप महत्त्वाचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करेल, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापासून खूप लांब राहील. त्याचबरोबर लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये येण्यास मदत होईल. आणि जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय आपण करू शकतो. हा जो उपाय आपण करणार आहोत तर तो संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतो. तर पहा, यासाठी आपल्याला एखादी छोटीशी स्टीलची वाटी किंवा मग छोटीशी स्टीलची प्लेट या उपायासाठी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये गाईची गोवरी ठेवायची आहे. आता जे गावाकडे राहत असतील त्यांना ते सहज उपलब्ध होऊन जाईल, परंतु जे शहरामध्ये राहत असतील त्यांना प्रश्न पडेल की हे कुठे भेटेल. तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य भेट भेटतं त्या ठिकाणी त्या ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या भेटून जातील. त्या ठिकाणी तुम्हाला छोट्या छोट्या गोवऱ्या नक्की भेटतील. तर या गोवऱ्या घ्यायच्या आहेत, म्हणजे गौरीचा एक तुकडा आपल्याला लागणार आहे. गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं, तर गाईचं जे शेण असतं त्यापासून बनलेल्या ज्या गोवऱ्या असतात त्यासुद्धा तितक्याच प्रभावी असतात. नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची त्यांच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात क्षमता असते. तर त्याच्यामुळे गौरीचा एक तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप एक चमचाभर घालू शकता किंवा दोन तीन थेंब टाकले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे एक तमालपत्र आणि त्यानंतर आपल्याला दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला समोर फूल असेल अशा लवंगा घ्यायच्या आहेत. एक हिरवी वेलची घ्यायची आहे आणि एक दालचिनीचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे.
त्यानंतर या सर्व वस्तू आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याच्या आतमध्ये किंवा मग मुख्य उंबरठ्याच्या बाहेर किंवा तुम्ही उंबरठ्याच्या वरतीसुद्धा या सर्व वस्तू ह्या जाळू शकता. या सर्व गोष्टींचं जेव्हा ज्वलन होत असतं त्यावेळी आपल्याला आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे, कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे. तुमची जी कुठली कुलदेवी असेल, तुम्हाला जर कुलदेवी चा मंत्र माहीत असेल तर तो तुम्हाला म्हणायचा आहे किंवा मग नवार्णव मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. या मंत्राचं तुम्हाला हे सर्व वस्तू ज्वलन ज्वलन होत आहेत तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे, तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो सुद्धा तुम्ही हा नवार्णव मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. जोपर्यंत या सर्व वस्तू जळत आहेत तोपर्यंत मंत्र जप करतच राहायचा आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीला अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी पण नकारात्मकता असेल, काही दोष लागलेले असतील माझ्या घराला, तर ते सर्व दोष दूर व्हावेत, सर्व नकारात्मकता घरातून निघून जावी आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे काही प्रॉब्लेम आहेत जे वारंवार येत असतात तर ते कमी होण्यास मदत व्हावी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कोणता पण उपाय करताना तो मनोभावे केला तरच त्याचा फरक आपल्याला जाणवतो. त्यामुळे कोणताही उपाय करा, हे उपाय करताना पैसे अजिबात लागत नाहीत, परंतु हे जे उपाय आहेत तर ते अगदी मनापासून मनोभावे नक्की करत चला, याचा रिझल्ट नक्की तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीने हे जे साहित्य आहे ते आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला जाळायचं आहे. हे जाळत असताना आपला मुख्य दरवाजा जो आहे तो उघडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर हे सर्व जळून झाल्यानंतर आपल्याला आपल्या डस्टबिनमध्ये हे सर्व साहित्य टाकून द्यायचं आहे किंवा मग इतर कुठेही झाडाखाली जिथे कोणाला जिथे कोणाचा पाय जा वगैरे पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अक्षय तृतीयेपासून अकरा दिवस करू शकता, एकवीस दिवस करू शकता किंवा तुम्हाला जर चांगला अधिक फरक जाणवायचा असेल तर रोज हा उपाय करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा फरक जाणवेल. आणि हो, तुमचा जर मासिक धर्म असेल तर त्या दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करू शकत नाही, परंतु तुमच्या घरातील इतर व्यक्ती हा उपाय नक्कीच करू शकते. त्याचबरोबर तुम्हाला सुत सुतक वगैरे असेल तर तरी देखील तुम्ही हा उपाय अजिबात करू शकत नाही. बाकीच्या वेळेमध्ये तुम्ही रेग्युलर हा उपाय नक्कीच करू शकता. सुतक आणि मासिक धर्म हे ह्या दोन गोष्टी सोडून तुम्ही इतर वेळेस तुमच्या घरामध्ये हा उपाय रेग्युलरली तुमच्या घरामध्ये तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल. तुमच्या घराची, पतीची, मुलांची खूप खूप प्रगती होईल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.